नाही, मी आता कोणाच्या विरोध नाही. मी राष्ट्रवादीचं उमेदवारी मागितलेली आहे. त्याने जर मला उमेदवारी दिली तर मी उभा राहणार आहे.
परिचारक गटातून आपण बाहेर पडलात या माध्यमातून.
आता काय ते सरळच आहे की आता.
परिचारकांनी तुतारी घेऊन तुतारीसाठी मागणी केलेली दिसते, त्याबद्दल
नाही, मला माहीत नाही काय केली असेल, मला माहिती नाही त्यांनी केली का नाही.
येणाऱ्या विधानसभा निवडणूक आपण जर लढवत असाल तर परिचारकांची बी टीम असं म्हटलं जाईल का?
आता मी त्याचं काय सांगणार आहे, कोण म्हणणार आहे त्याच्यावर अवलंबून आहे. मी असं काही म्हणू शकत
ठीक आहे सर. आपल्याला विधानसभेसाठी तुतारी शरद पवार गटातून लढावी यासाठी मोहिते पाटील गट आग्रही असल्याचं बोलले जातं.
नाही. मोहिते पाटील गट तर आग्रही म्हणजे मी कार्यकर्ता म्हणून ते सांगणार, म्हणजे त्यांची इच्छा असणारच आहे, परंतु जनतेची प्रचंड इच्छा आहे की तुम्ही लढावं असं, ही लोकांची मागणी आहे. आणि लोकांनी जवळजवळ 6 महिने झाले मला सांगितले की तुम्ही लढवावं इलेक्शन, म्हणून मी यामध्ये मागणी करणार आणि करणार आहे. आता हे लोकांना विचारून अजून मी काय फॉर्म भरला नाही, पण मी आता मागणी करणार आहे.
पण पंढरपूर मंगळवेढा साहेब मतदारामध्ये अनेक राजकीय नेते तुल्यबळ असं समजलं जात आहे. या माध्यमागे आपला निभाव कशा पद्धतीने लागेल?
मी माझं काम केलेलं आहे आणि जवळजवळ 40 वर्षात काम केलेलं आहे आणि हे सगळं काम सगळ्या लोकांना माहीत आहे. आज आपण बघितलं तर मंगळवेढा तालुक्यातली नेते मंडळी या ठिकाणी उपस्थित राहिलेले आहेत, पंढरपूर तालुक्यातले उपस्थित राहिलेले आणि जनता माझ्याबरोबर आहे, त्यामुळं मला काही त्याची अडचण वाटत नाही.
आपल्याच गावातील परिचारक यांचे समर्थक असलेले प्रशांत देशमुख यांनी असा देखील आता आरोप केला गेला आहे की तुम्हाला एका संस्थेचा चेअरमन पद मिळावं यासाठी तुमचा हट्टास असल्याचं देखील बोललं जातं.
मी स्वतः व्हाईस चेअरमन नको म्हणून सांगितलेला माणूस आहे. कालच्या टर्मला मी स्वतः मला व्हाईस चेअरमन नको, नवीन माणसाला संधी द्या असं सांगितलेलं आहे. आता काय स्वतःचं महत्त्व वाढवण्यासाठी काय लोक बोलतील आणि ह्या बोलण्याला मी काय महत्त्व देत, म्हणजे हे न बोलण्यासारखे विषय आहे. त्याच्यासाठी तुम्हाला सगळ्या गोष्टी माहीत आहेत, मी सांगायचं काय
सोलापूर जिल्ह्यामध्ये मोहिते पाटील गटाची पुनर्बांधणी चालू आहे.
हो.
धैर्यशील मोहिते पाटील खासदार यांनी टेंभुर्णी येथे बोलताना असं म्हटलेलं होतं की सोलापूर जिल्ह्याच्या राजकारणामध्ये कायम 2011 पासून मोहिते पाटलांच्या विरोधात एक नॅरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न झाला. मोहिते पाटील परिवाराने आपले अतिशय सलोख्याचे संबंध जिव्हाळ्याचे राहिलेले आहेत. आज हा निर्णय घेण्यापाठीमागे त्यांचं काही प्रेरणा, दबाव काही पाठबळ मिळाले का?
नाही, सरळच आहे, त्यांची प्रेरणा असल्याशिवाय निर्णय घेऊ शकत नाही.
पण लोकसभा निवडणुकीच्या वेळेला हा निर्णय आपण का घेतला नाही?
नाही, लोकसभेच्या वेळेला मी काम तिकडं करत होतो माढा मतदारसंघात, आणि इथं आमच्या कार्यकर्त्यांनी काय केलंय तुम्हाला दिसतंय समोर निकालाच्या माध्यमातून.
म्हणजे तुम्हाला दुहेरी भूमिका बजावावी लागली तुमच्या समर्थकांना.
नाही, काय तिकडं जर आपण एकटा राष्ट्रवादीचा प्रचार करत असलो तर इथं येऊन बीजेपीचा मी करू शकत नाही ना.
आज पांडुरंग परिवाराचे नेते प्रशांत परिचारक हे कुठला निर्णय अजून त्यांनी जाहीर केलेला नाही. त्यांच्याबाबत ते तुतारी सोडून वगैरे इच्छुक असल्याचं म्हटलं जात आहे. असं असताना आपण आज निर्णय जाहीर केला तुतारी सोबत जाण्याचा, त्याला पांडुरंग परिवारातील बंड म्हणायचं का?
नाही, आता हे वैचारिक आहे. मला राष्ट्रवादीची भूमिका पटली म्हणून मी राष्ट्रवादी बरोबर चाललो.
ज्या परिचारक कुटुंबाने आपल्याला राजकीय प्रवास घडवून आणला त्याच परिचारका कुटुंबांना सोडणे कितपत योग्य आहे?
आता सगळेच राजकीय ज्या वेळेला गणित बदलतील त्यावेळेस सगळ्यांनी सगळ्याला सोडले, सगळ्यांनीच सोडले. मी जर नावं जिल्ह्यातले घेतले तर प्रत्येकाने आपल्या भूमिका ज्या त्या वेळेला बदललेल्या आहेत. आता सगळे मोहिते पाटलाकडे होते, सगळ्या जिल्ह्यानं मोहिते पाटलाला सोडलं. शेवटी हे राजकारण आहे, ज्या त्या वेळेला जे गणित बदलल तशी बदलत असते. आणि मी सुद्धा पार्टी उभा करणारा माणूस आहे. शून्यातनं पार्टी होती त्यावेळेपासून मी पण पार्टीचं काम केलेलं आहे.
पवार साहेबांच्या भेटीचा काय मुहूर्त ठरलाय का?
नाही, अजून तर काय ठरलेलं नाही. बघू आता मागणी केल्यानंतर भेटू आपण वेळ घेऊन त्यांना,
आपले सहकारी नागेश काका भोसले जाऊन भेटून मागणी करून आले होते.
काय हरकत नाही.
आपण मागणी करण्यासाठी समर्थकांना घेऊन
नाही, आता मला लोकांना विचारून मग मी मागणी करणार. मी काय लोकांना न विचारता मागणी करू शकत नाही. शेवटी आपण ज्यांच्या जीवावर राजकारण करतो त्यांची संमती असणं गरजेचं आहे. ते जर आपल्या मागे नसतील तर आपण मागणी करून किंवा तिकीट घेऊन तरी काय करणार आहे. म्हणून मी आज विचारायसाठी काय सभा नाही, कार्यकर्त्याचे म्हणणं ऐकण्यासाठी आपण बोललो. तर परवा मी काय आमचे ठराविक लोक बोलून त्यांना विचारलं, बाबा असा निर्णय की खरं तर त्यांनीच मला घ्यायला लावला आहे, तरीसुद्धा काय लोकांना माहीत नसतं म्हणून सगळे जनरल लोक बोलावून आपण हा निर्णय घेतलेला
आता मंगळवेढा मतदारसंघात आपण काय गावभेट दौरे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघात करून समर्थकांचे गावोगावी जाऊन काय संवाद साधणार आहे
आहे. साधलंच मी, 2 महिने झालं साधतोय संवाद.
काय?